मस्त आंबट. परत पक्षी आले तर त्या पक्षाच्या गाडीवाल्याने पण सकाळी किलोभर शेंगा नेल्या. म्हणलं आता आनंद ॲग्रो काय आम्हाला लुटायलाच निघालेत. सगळे आले का हक्काने शेंगा घेऊन जातात, विचारपूस काही नसती. पक्षी येऊन आता 1 तास झालाय, पण आमची खाद्याची गाडी अजून आलेली नाही बघा. स्टँड रिकामा आहे. म्हणजे आपल्याकडून चूक झाली तर कंपनी आपल्याला सोडत नाही. आणि आता खाद्य लेट आलं आहे, म्हणजे यांचे नियम सगळे धाब्यावर बसवतात.
आंबट ते तोंड तोंड येतं मा.
मंडळी या आवळे खायला. हा आवळा नाही बरं का, ही याला आमच्या इकडं आवळी म्हणतात.
आवळी.
आवळा मोठा असतो आणि याच्यापासून आवळा सुपारी बनती. बऱ्याच लोकांना वाटतं की मोठ्या आवळ्यापासूनच सुपारी बनते, पण याची आम्ही घरी सुपारी पण बनवतो आणि त्याची रेसिपी टाकायला काय आपल्याला वेळ नाही आहे, पण मी बनवते घरी. तर हे 3 नंबरच्या बहिणीकडून मुलगा काल गेला होता तिच्या घरी, तर घेऊन आला आहे. इतके छान लागतात मिठासोबत.
खा मग खा.
आता दुपारच्या भरी आम्ही आनंद घेतोय खाण्याचा.
खा तुमच्या तोंडाला पाणी सुटन. तोंडाला पाणी सुटन.
आणि दुपारी छान वाटतं. कैरी चिंच काही खात नाही कारण दाताला लई झोंबतंय, पण हे खाल्लं ना की काही होत नाही मला. एक विशेष आहे, मस्त आंबट. त्याच्यामुळं आम्ही मायलेकरं सगळे 12:30-1 वाजेपर्यंत जागे राहिलो. म्हटलं अजून का गाडी आहे ना, फोन लावला तर त्यांनी फोनच नाही उचलला. मग म्हटलं जाऊ द्या आता, खाद्य आल्याशिवाय तर काही पक्षी येणार नाही आहेत. पण असं झालं का 5:30ला परत पक्ष्यांच्या म्हणजे गाडीबरोबर होती सुपरवायझर, त्यांचा फोन आला की 8:30पर्यंत येतो म्हणून. तर ते 8:15 8:30ला आले आणि खाद्याची गाडीच नाही आली. टेन्शन वाढलं होतं आणि सगळा गोंधळच झाला. तर आत्ता जरा खाद्य टाकले पक्ष्यांना, त्यामुळे जरा बरं वाटतंय. आता काय 45 दिवस सुट्टी नाही आहे. आणि मला जमलंच तर खरंच म्हणजे माझी पण इच्छा आहे की जे तुमचे प्रश्न असतात पोल्ट्री फार्मविषयी, तर त्याच्यावर मी पुन्हा व्हिडिओ बनवणार आहे असा माझा विचार आहे. बघूया जसं टाईम भेटेल तसं, कुठले त्यांना औषध, कुठलं लसीकरण, कशा पद्धतीचं खाद्य असतं, पक्ष्यांचं वजन, पक्ष्यांच्या वाढीविषयी सगळं त्याच्याविषयी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न. खूप ऊन आहे मंडळी, स्वतःची काळजी घेत चला. आता आम्हाला तर काय उन्हात काम केल्याशिवाय पर्याय नाही. उन्हातून शेडवर जायचं, शेडवरून परत घरी यायचं आहे. इतकं ऊन लागतंय काय त्याला मापच नाही आहे. फार म्हणजे मला तर एक तर थकवा आहे आणि त्याच्यावरून जास्त थकवा जाणवते, चक्कर येऊन पडते की काय असं झालं आहे मला आज. पण आता पक्षी आले, थोडंसं टेन्शन फ्री झालो आहे. पक्षी मोजून घेऊस तवर जरा टेन्शन असतंय. आता ब्रोडिंगचे पडदे वर करून आले कारण खूप उष्णता आहे. लाईटी वगैरे बंद करायला लावल्या, सुपरवायझर येऊन गेलेत, व्हिजिट देऊन गेलेत, ते वरती केलेत पडदे.
येता येता पाणी दिलं आणि आत्ता जरा थोडं बसावं म्हणलं, थोडा आराम करावा, कारण पक्षी येण्या अगोदर खाद्याची गाडी येते आणि खाद्याच्या गाडीवाला म्हटलं मी 6 वाजता निघतोय गाडी घेऊन. आम्हाला वाटलं आता येवल्यावरून, येवला मनमाड तिकडून कुठून तरी ती कंपनी तिकडून येत असतं खाद्य. आम्हाला वाटलं 12 12:30, 8:30 वाजता पक्षी आलेत. तेव्हापासून तर 11 वाजेपर्यंत फार्मरच होतो. पक्षी मोजून घेणं, पुन्हा त्यांना पाणी ठेवलं गुळाचं. आणि घरी येत होतो तर बहिणीचा मुलगा आला, 3 नंबर बहिणीचा मुलगा. त्यांना 70 गोण्या पाहिजे होतं कोंबडी खत. मग ते मुलांनी भरून दिलं. आम्ही तोपर्यंत घरी आलो, चहा घेतला मग ते परत सगळे खत भरून झालं, ते पण घरी आले. त्यांचा सगळ्यांचा चहा झाला. मग आई तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवला आणि मग मी बाकीची भांडी घासली. जरा गप्पा टप्पा झाला, तोपर्यंत खाद्य आलं. खाद्य उशिरा नाही आलं ह्यावेळेस, पक्षी आल्यानंतर 4 तासांनी खाद्य आले. टेन्शन आलं होतं खाद्याची गाडी काय येईना, कारण पक्षी आधी आता येण्या अगोदर खाद्याची गाडी येत असती, पण ह्यावेळेस उलटं झालं. पक्षी येऊन 4 तास झाले तरी खाद्याची गाडी आलीच नव्हती. फोन करून करून हैराण झालो आहे. साहेबांना फोन करायचा, सुपरवायझरला फोन करायचा, गाडीवाल्याला फोन करायचा. मंडळी फायनली आपले पक्षी आलेले आहेत आणि पक्षी आले 3241. त्याच्यामध्ये वीक पक्षी होते, त्याच्यामुळं जे जरा 9 पक्षी 10 पक्षी कमी आलेत. आणि खाद्याची गाडी पण आली आहे. खाद्य आता टाकून झालं आहे पक्ष्यांना. तर सकाळपासून पाणी चालू होतं इकडं मिरच्याला, त्याला तर बारा द्यायला आले होते. इतकं ऊन आहे मंडळी, 1:45 वाजलेत दुपारचे. उन्हात जाणं म्हणजे खरंच धोक्याचीच घंटा आहे आता ही, कारण तापमान खूप वाढलेलं आहे. आता 2-3 सऱ्याला पाणी फोडून दिलं आहे, अर्ध्या तासात त्या भरून जातील. म्हणजे सारखं उन्हात उभं राहण्यापेक्षा अर्ध्या तासाने गेलेलं परवडतं. पाणी काही वावराच्या बाहेर जात नाही, त्यामुळं काय टेन्शन नाही आहे. आता आली घरी, रखरखत्या उन्हात बसले मी. पाणी लावले मिरच्याला, अजून 2 सऱ्या राहिल्यात भरायच्या. पक्षी आले सकाळी 8:30ला आणि खाद्य आले 1 वाजता. सगळं उलटं झालं यावेळेस. आत्ता खाद्य खाली घेतलं, म्हणलं चला आता पाणी लावलेलं आहे, बारा द्यावं. तर हे बघा आता तुम्हाला टेम्पो दिसन तर, आणि इतकं ऊन लागतंय, टेम्पो चाललाय. आणि मी 12 दिवस तोवर ड्रायव्हरनी किन्नरनी किती ग शेंगा तोडल्या शेवग्याच्या. परत पक्षी आले तर त्या पक्षाच्या गाडीवाल्याने पण सकाळी किलोभर शेंगा नेल्या. म्हणलं आता आनंद ॲग्रो काय आम्हाला लुटायलाच निघालेत. सगळे आले का हक्काने शेंगा घेऊन जातात, विचारपूस काही नसती.